सर्व शिक्षक बांधव भगिनी आणि उपस्थित असलेले सर्व माझ्या माता भगिनींना आम्ही विनंती करतो आहोत, कृपया आपण फार पाठीमागे जे बसलेले आहात त्यांना विनंती, आपण पुढे येऊन बसून घ्यायचं आहे. पुष्पा मॅडम, आपल्याला विनंती आहे, आपण ज्या माता भगिनी पाठीमागे बसलेल्या आहेत त्यांना पुढे बसण्यासाठी विनंती करावी. विविध शाळेच्या शिक्षिका इथे आवर्जून उपस्थित आहेत. पुष्पा मॅडमना विनंती, पाठीमागे बसलेल्या आमच्या भगिनींना पुढे येऊन स्थानापन्न होण्यासाठी विनंती करावी. आगतम स्वागतम सुस्वागतम. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे तरुण तडफदार आमदार आदरणीय देवेंद्रदादा कोठे यांच्या अर्धांगिनी आदरणीय मोनिकाताई कोठे यांचं आगमन या कार्यक्रमाच्या निमित्तानं झालेलं आहे. सर्वप्रथम आदरणीय ताईंचं आम्ही सहर्ष स्वागत करतो आहोत आणि आपल्याला स्थानापन्न होण्याची विनंती करतो आहोत. माता भगिनींना पुन्हा एकदा विनंती आहे, आपण कृपया पुढे सरकून बसून घ्यायचं आहे. प्रवेशद्वाराजवळ जे उपस्थित आहेत त्यांनाही स्थानापन्न होण्याची विनंती. बांधव, पुरुष बांधव, आपणही जे पाठीमागे बसलेले आहात कृपया पुढे येऊन बसायचं आहे. थोड्याच वेळात प्रमुख मान्यवरांचं आगमन होत आहे. जे कार्यक्रमाला उशिरा येतील ते पाठीमागे बसतील, म्हणजे कार्यक्रम सुरू असताना कुठलाही व्यत्यय येणार नाही. सर्व बांधवांना विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी पुढे येऊन स्थानापन्न व्हायचं.
का त्याच्या डिव्हाइसला काय प्रॉब्लेम आहे का?
आदरणीय अक्षयजी वाकसे सर, आपण कृपया लक्ष द्यावे आणि बांधवांना विनंती करावी आपण पुढे बसण्यासाठी.
हा, कशामुळं?
अक्षयजी वाकसे सर, आपण यामध्ये लक्ष द्यावं आणि बांधवांना विनंती करावी आपण पुढे सरकून बसावं यासाठी.
विदाऊट ते आउटपुट न देता जर दिलं तर, म्हणजे ते ऑडिओ केबल नाही न देता.
ऑडिओ कसं देणार?
प्रवेशद्वाराजवळ उभारलेल्या सर्वांना विनंती, पुढे आतमध्ये येऊन स्थानापन्न व्हा आणि पाठीमागे बसलेल्या
नाही, हे खरखर नाही करायला. आता ह्यात आपला तो येणार.
सर, आवाज पहिले येतो आणि स्क्रीनच दाखवते.
सर्व बांधवांना विनंती आहे आपणही पुढे येऊन स्थानापन्न व्हावं.
ते होल्ड आहे बघा ते.
ओल्ड कुठलं आहे?
बरोबर आहे, एकदम
चालूच आहे,
आज शालेय विद्यार्थ्यांना
बरोबर आहे सर.
लाईव्ह करा तुम्ही, लाईव्ह म्हणा.
वह्यांचं वाटप आपण करणार आहोत आणि त्या निमित्तानं विविध
3 मिनिट मागचं ते.
हे बरोबर आहे बघा.
शाळेचे विद्यार्थी मित्र इथे उपस्थित आहेत. सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींचं देखील आम्ही मनपूर्वक स्वागत करतो आहोत आणि आपल्यालाही स्थानापन्न होण्याची विनंती.
चालू आहे. 3:29. एक मिनिट, ते कधीच आहे
विविध शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि महायुतीतील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर सर्वांना विनंती, पुढे येऊन स्थानापन्न व्हावं.
घ्या. आणि वरती तिथं करू नका, तिथं मोबाईलच येत आहे. हां, थोडं वरती घ्या. नाही, आसपास कोणी पण बोलतो, आसपास कोणी बोलू देणार. मग सध्याला मग ऑडिओ बंद करायचं थोड्या वेळासाठी.
थोड्याच वेळात मान्यवरांचं आगमन होत आहे. आपण कृपया बसून घ्यायचंय, स्थानापन्न व्हायचंय.
फोन येते हो मला लगेच, मला फोन येत आहे. पॉज केलं का? हो, पॉज केलं का? हे असं येत आहे, गेलं. परत चालू केलं का? चालू केलं परत? यायला आता यायला. तुम्ही चालू केलं का?
व्हिडिओ पॉज आहे.
हे कुठं आलंय?
बहुतेक म्हणजे कॅमेरा धरला ते सगळं दिसतंय वाटतंय.
नाही गेलत, एकदा बंद करा, चालू करू नका. कॅमेरा नाही, पॉज करा फक्त. कॅप्चर होईना का? हा, रेकॉर्डिंग पॉज केलं. रेकॉर्डिंग पॉज केलंय, त्यामुळे आवाज येईना का? मी काय करतो, मीच जातो तिकडं. थोडा आवाज वाढवा, मी तिकडे जातो जरा.
आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं शिखर बँकेचे संचालक आदरणीय श्री अविनाशजी महागावकर साहेबांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं आम्ही मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो आहोत आणि स्थानापन्न होण्याची विनंती करतो आहोत. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये सन्माननीय नामदार पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब यांच्या शुभ हस्ते विविध विकास कामांचा शुभारंभ, शालेय विद्यार्थ्यांना 55,555 वह्यांचं वाटप आणि विविध कार्यक्रमांचा लोकार्पण सोहळा आज आपण आपल्या सर्वांच्या साक्षीनं मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न करणार आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महायुतीतील अनेक पदाधिकारी, मान्यवर मंडळी आवर्जून उपस्थित आहेत. त्यासोबतच उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि पत्रकार बांधवांचं आम्ही मनस्वी स्वागत करतो आहोत. सर्वच उपस्थित असलेल्या मान्यवरांना स्थानापन्न होण्याची म्हणजेच बसून घेण्याची आम्ही विनंती करतो आहोत. उपस्थित मान्यवरांना कृपया विनंती आहे, आपण सर्वांनी बसून घ्यायचंय, स्थानापन्न व्हायचंय. अगदी थोड्याच वेळात प्रमुख मान्यवरांचं व्यासपीठावर आगमन होईल.
केबल काढलं तुम्ही?
मग ती आपण केबल घेऊ शकतो का? हा नाही ना.
प्रवेशद्वाराच्या समोर आणि दोन बॅरिगेटमध्ये असलेल्या पॅसेजमध्ये जे उभारलेले पदाधिकारी, मान्यवर कार्यकर्ते आहेत, सर्वांना विनंती करतो आहोत, आपण सर्वांनी बसून घ्या. अनेक मान्यवरांचं, पदाधिकारी, कार्यकर्त्यांचं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आगमन होत आहे. सर्वच मान्यवरांचं आम्ही सहर्ष स्वागत करतो आहोत आणि मान्यवरांना स्थानापन्न होण्याची विनंती करतो आहोत. आता ज्या मान्यवरांचं आगमन झालेलं आहे त्यांच्या समवेत उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, मान्यवर कार्यकर्ते, आपण सर्वांनी स्थानापन्न होण्यासाठी पाठीमागून जो रस्ता आहे त्या रस्त्याचा वापर करावा अशी विनंती. उपस्थित मान्यवरांचं आणि त्यांच्या समवेत उपस्थित असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आम्ही स्वागत करतो आहोत आणि स्थानापन्न होत असताना पाठीमागून जो रस्ता आहे त्या रस्त्याने आपण आतमध्ये यावं अशी आपल्याला आम्ही विनंती करतो आहोत. गर्दी केलेल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, आपण स्थानापन्न व्हायचंय, बसून घ्यायचंय. ज्यांच्या शुभ हस्ते आजचा हा कार्यक्रम आपण संपन्न करणार आहोत असे सन्माननीय पालकमंत्री नामदार जयकुमारजी गोरे साहेब आणि आदरणीय आमदार देवेंद्रदादा कोठे यांचं थोड्याच वेळात आगमन होत आहे. कृपया आम्ही आपल्याला विनंती करतो आहोत, मध्ये सेंटरला जे गर्दी केलेले कार्यकर्ते पदाधिकारी आहेत आपण सर्वांनी स्थानापन्न व्हायचं आहे.
चार्जिंग आहे का?
सर्व पदाधिकारी मान्यवर कार्यकर्त्यांना विनंती आहे आपण स्थानापन्न व्हायचं आहे.
ते कशाचं माहित नाही, बंद होईल ना?
आजच्या कार्यक्रमामध्ये ज्यांना आपण आपल्या परिवारामध्ये मनपूर्वक स्वागत करणार आहोत, ज्यांचा पक्षप्रवेश आज सुनिश्चित झालेला आहे, अशा आदरणीय सारिकाताई सुरवसे आणि आदरणीय सतीशजी सुरवसे पदाधिकारी मान्यवरांच्या समवेत इथे उपस्थित आहेत. त्यांचं आम्ही सहर्ष स्वागत करतो आहोत आणि त्यांना स्थानापन्न होण्याची विनंती करतो आहोत.
वो फेसबुक कशाचा आहे? क्रोमला का ह्याला हेचला आहे?
हाँ, वो क्या 7.5 वो छोड़ो, उसका पैसे का क्या नहीं, पैसे का क्या सवाल अपन
पैसे का बात
आज विविध विकास कामांचा शुभारंभ, लोकार्पण सोहळा आणि शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यासाठीच्या या कार्यक्रमामध्ये माजी महापौर आदरणीय श्री कांचनाताई यमगम यांचं इथे आगमन झालेलं आहे. सर्वप्रथम आम्ही त्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो आहोत. आगतम स्वागतम सुस्वागतम. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय आदरणीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि सोलापूरचे पालकमंत्री आदरणीय नामदार जयकुमार भाऊ गोरे यांच्या सहकार्यामुळे सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाला मिळालेल्या 14 कोटी रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ आणि शालेय विद्यार्थ्यांना 55,555 वह्यांचं वाटप आणि त्यासोबतच आजच्या या कार्यक्रमामध्ये आरोग्य मंदिराचा लोकार्पण सोहळा आणि अक्कलकोट रोड पाण्याची टाकी शांती चौक येथील अर्बन स्ट्रीट मल्टीपार्कचा शुभारंभ सोहळा, लोकार्पण सोहळा आज या कार्यक्रमामध्ये होणार आहे. आणि या निमित्तानं अनेक मान्यवरांचा इथे शुभ आगमन होत आहे, त्यांचं आम्ही सहर्ष स्वागत करतोय. आजच्या कार्यक्रमामध्ये आणखी एका मान्यवरांचं आपण आपल्या परिवारामध्ये स्वागत करणार आहोत, ज्यांचा पक्षप्रवेश आजच्या कार्यक्रमामध्ये निश्चित झालेला आहे, असे माजी नगरसेवक सन्माननीय श्री भारत सिंग बडूरवाले आणि त्यांचे सर्व समर्थक मान्यवर पदाधिकाऱ्यांचं आम्ही सहर्ष स्वागत करतो आहोत. सर्व पदाधिकारी मान्यवरांना विनंती आहे, आपण सर्वांनी.